एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका टी व्हीची छापील किंमत एकवीस हजार रुपये असून त्यावर तीस टक्के सूट देऊनही वीस टक्के नफा काढतो, तर टी व्हीची खरेदी किंमत सांगा. बघा, आपण याला दोन पद्धतीने सोडवणार आहोत. एक म्हणजे शॉर्ट ट्रिक आणि दुसरी म्हणजे एक रेशो प्रपोर्शनची मेथड आहे, म्हणजे गुणोत्तर प्रमाणची पद्धत आहे. तर ती पद्धत तुम्हाला खूप साऱ्या प्रकारचे म्हणजे ह्याच्यामध्ये ट्विस्टवाले पण गणितं राहतात, तर त्या पद्धतसुद्धा तिथे कामीला येऊ शकते. तर ती पण पद्धत तुम्हाला गुणोत्तर प्रमाण हे चॅप्टर शिकण्यासाठी पण सोयीस्कर पडेल. बघा, दोन्ही पद्धती शिकून ठेवा. अशा प्रकारचं गणित आलं, समजा सूट देऊन नफा झालेला आहे, तर त्या कंडिशनमध्ये छापील किंमत जी दिलेली आहे, छापील किमतीवरती सूट देतो आपण, छापील किंमत आणि खरेदी किंमत यांचं आपण काय करायचं, गुणोत्तर घ्यायचं. ख खरेदी किंमत यांचं गुणोत्तर घ्यायचं. मग दोन्ही साईडला शंभर लिहा, दोन्ही साईडला शंभर लिहा. ठीक आहे. सूट दिलेली आहे तो खरेदीमधनं मायनस करा, शंभरमधनं मायनस करायची सूट व्हायला पार्ट तीस, आणि जो नफावाला पार्ट आहे म्हणजे ज्याच्यात नफा झाला तो छापील किमतीमध्ये ॲड करा. मग शंभरावरती वीस म्हणजे एकशे वीस झाले, आणि सूट खरेदी किंमत किती झाली, शंभर वजा तीस म्हणजे सत्तर झाला. तर हा शून्य हा शून्य कटला, तर किती झाले, बारा सात झालेला आहे. तुम्हाला काय दिलेलं आहे की टी व्हीची छापील किंमत म्हणजे याचं गुणोत्तर काय किती भेटलं तुम्हाला, छापील किमतीचं भेटलं बारा आणि खरेदी किमतीचं भेटलं किती, सात. तर हे झालं गुणोत्तर, म्हणजे बारा ही काय झाली तुमची छापील किंमत. पण गणितात काय दिलं की बारा नसून एकवीस हजार रुपये ही तुमची छापील किंमत आहे. तर तुम्हाला विचारलं की सात बरोबर किती, तर सात बरोबर किती, सात बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, काय उत्तर येणार आहे, एक्स बरोबर एकवीस हजार गुणिला सात छेदामध्ये बारा. मग ह्याला आता इथे एक एकवीस हजार म्हणजे काय, इथले दोन शून्य काढतो गुणिला शंभर करतो, म्हणजे इथे चारने भाग देऊन घेऊ, चार त्रिक बारा, इथे पंचवीस येतील, तीन एक तीन, तीन सात एकवीस, म्हणजे साती साती एकोणपन्नास, सत्तर गुणिला सात म्हणजे चारशे नव्वद गुणिला पंचवीस, मग शून्यला शून्य, पंचवीस नव दोनशे पंचवीस, पंचवीस नव दोनशे पंचवीस होतात. तर मी इथे पाच लिहिले, हातचे घेतले बावीस, पंचवीस चोक शंभर प्लस बावीस म्हणजे एकशे बावीस, म्हणजे बारा हजार दोनशे पन्नास एवढं काय असणार आहे तुमचा खरेदी किंमत असणार आहे. बारा दोनशे पन्नास ही काय झाली तुमची खरेदी किंमत झाली. ही झाली एक पद्धत. आणि दुसरी जी पद्धत आहे रेशोवाली, ती बघा, ती पद्धत तुम्हाला खूप म्हणजे गुणोत्तर प्रमाण हे चॅप्टरसुद्धा शिकण्यासाठी सोयीस्कर आहे. आणि बाकीचे जे कॉम्प्लिकेटेड प्रश्न येतात म्हणजे फरक दिलेला असताना किंवा दुसरं काहीतरी दिलेलं असताना त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही एकदम सहजतेने अशा प्रकारचे गणित सॉल्व्ह करू शकता. सर्वप्रथम बघा, तीस टक्के सूट दिली, तर तीस टक्के सूट कशावरती दिली असणार आहे त्याने, तीस टक्के सूट, तीस टक्के म्हणजे किती, पहिले तर हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर भागीला शंभर करायचं, तीस भागीला शंभर, हा शून्य हा शून्य कटला, म्हणजे तीन दहा, दहावरती तीन रुपयाची सूट. पण कधी, कशावरती, तर दहा रुपये तुमची काय असेल छापील किमतीवरती, कारण की छापील किमतीवरती तीस टक्के सूट देतोय. मग दहा ही काय झाली तुमची छापील किंमत, छापील किंमत किती झाली दहा, आणि सूट देऊन आता तीन रुपये सूट दिली तर सात रुपयाला त्याने काय विकली असणार आहे, सूट देऊन विकली असणार आहे, म्हणजे ही विक्री किंमत झाली तुमची काय, तर सात रुपये विक्री किंमत झाली. तर त्याच्यानंतर काय म्हणत आहे की वीस टक्के नफा काढतो. आता वीस टक्के म्हणजे किती, तर वीस टक्के म्हणजे वीस भागीला शंभर, किंवा जर तुम्हाला चार्ट माहिती असेल तर एक छेद पाच. ठीक आहे, वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. म्हणजेच काय, जर तुमची खरेदी किंमत, आता नफा तोटा हा नेहमी कशावरती काढतो आपण, तर खरेदी किमतीवरती. मग जर तुमची खरेदी किंमत, जर तुमची खरेदी किंमत किती असेल, खरेदी किंमत किती असेल, छेद तुमचा खरेदी किंमत असेल पाच रुपये असेल, तर अंश काय असणार आहे तुमचा, नफा असणार आहे, म्हणजे एक रुपयाचा नफा झाला, म्हणजे तुम्ही कितीला विकली असणार आहे, सहा रुपयाला. ठीक आहे, पाच रुपयाला, पाच रुपयाची गोष्ट एक रुपया नफ्याने विकली सहा रुपयाला, दहा रुपयावरती तीन रुपये सूट दिली आणि सात रुपयाला विकली. ह्या दोन्ही गोष्टी कशा असतील, समान असतील. मग इथे ब्लँक जागा आहे, इथे रिकामी जागा आहे, इथे रिकामी जागा आहे, तर ही संख्या इकडे लिहायची सात आणि ही संख्या इकडे लिहायची सहा. बघा ह्याच्या प्रकारे असं पण म्हणू शकता की तुम्ही एक्स वाय झेड आहे असं समजा, एक्स वाय झेड. ठीक आहे, हे गुणोत्तर आलं तुमचं. एक्स वायचं प्रपोर्शन दिलं असेल किंवा गुणोत्तर दिलं असेल दहा सात आणि वाय झेड दिलं असेल सहा पाच, तर तुम्हाला हे काढायला सोपं पडतं. बघा ही पद्धत गुणोत्तर काढायला. मग सरळ सरळ यांचा गुणाकार करायचा, इथे येईल साठ, इथे किती येणार आहे बेचाळीस आणि इथे किती येतील पस्तीस. मग आता बघा तुम्हाला काय भेटलं, छापील किंमत साठ भेटली, खरेदी किंमत किती भेटली पंचेचाळीस. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलं असतं खरेदी विक्रीमधला एवढा फरक आहे किंवा छापील किंमत खरेदी किमतीमधला एवढा फरक आहे किंवा छापील किंमत विक्री किंमतमधला एवढा फरक आहे, तर ह्याच्यावरून तुम्ही सहज फरक दिलेला असताना छापील किंमत काढू शकता, विक्री किंमत काढू शकता, खरेदी किंमत काढू शकता, तिन्ही गोष्टी काढू शकता. फरक दिलेला असताना पण उत्तरं काढता येतात. तर बघा छापील किंमत तुमची किती आली साठ रुपये, पण गणितात काय दिलं साठ रुपये नसून एकवीस हजार रुपये आहे. तर तुम्हाला विचारलेलं आहे खरेदी किंमत बरोबर किती, तर पस्तीस बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, एक्स बरोबर येणार आहे एकवीस हजार रुपये गुणिला पस्तीस, छेदामध्ये किती साठ. मग इथे मी इथे भाग दिला कशाने, तर पाचने, तर सात येतील, इथे बारा येतील. परत सेम गणित झालेलं आहे, उत्तर किती येणार आहे बारा दोनशे पन्नास. बघा हे आत्तीच आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण सॉल्व्ह केलेलं आहे, बारा दोनशे पन्नास हे तुमचं उत्तर येणार आहे. तर दोन्ही पद्धती तुम्हाला सोयीस्कर ठरू शकतात. जर तुमचे गणिताचे काही डाऊट्स असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा हा डाऊट ग्रुप आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. ह्याच्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, ते कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.